नमस्कार. आधुनिक केसरीचे सर्व वाचक आणि दर्शकांच्या समोर आज पुन्हा एकदा एक नवीन चेहरा घेऊन आम्ही येतो आहोत. मला सांगताना आज अतिशय आनंद होतोय की चंद्रपूरमधल्या तालुक्याच्या ठिकाणी बल्लारपूर तालुक्यातल्या विसापूर स्टेडियमला पहिल्यांदाच 67व्या राष्ट्रीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धांचं आयोजन चंद्रपूरचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी खेचून आणले आहे. आणि या 67व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांसाठी संपूर्ण देशभरातून जवळपास 3000 खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. या 3000 खेळाडूंनी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतला आणि आज आमच्यासोबत आधुनिक केसरीच्या या वाचक आणि दर्शकांच्या समोर येत असताना मला अतिशय आनंद होतोय. साक्षी भंडारी ही अहमदनगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यातल्या अळकुटी या छोट्याशा खेड्यागावातून या ठिकाणी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा खेळण्यासाठी आलेली आहे. साक्षी, तुझं आधुनिक केसरीच्या या मुलाखतीमध्ये मी स्वागत करतो आणि सगळ्यात पहिल्यांदा तुझं अभिनंदन करतो. मला आधुनिक केसरीच्या सर्व वाचकांना आणि दर्शकांना सांगताना आवडेल की साक्षी भंडारीला क्रॉस कंट्रीमध्ये ती धावली आणि तिने तब्बल गोल्ड मेडल मिळवत अव्वल स्थान पटकावलं. एवढंच नव्हे तर 3000 मीटर रनिंग स्पर्धेच्या याच्यात सुद्धा तिने ब्रॉन्झ मेडल मिळवत स्वतःचा एक जो धावण्याचा वेग होता तो वेग आज संपूर्ण भारताच्या समोर आणलेला आहे. म्हणून आज आधुनिक केसरीच्या या सर्व वाचकांसमोर आणि दर्शकांच्या समोर मला साक्षी भंडारीला घेऊन येत असताना आनंद होतोय. साक्षी, मला सांग बेटा, तू कोणत्या वर्षीपासून या स्पर्धेत खेळायला धावायला लागली खेळण्यासाठी?
मी 12 वर्षाची होते तेव्हा 6वीमध्ये शिकत होते, तेव्हापासून मी रनिंग करायला लागले.
ओके, कोणत्या शाळेत जाते तू?
माझ्या शाळेचं नाव Shri Sainath high school junior college Alkuti.
Alkuti. कोणत्या वर्गाला आहे सध्या तू?
मी सध्या 12वीमध्ये शिकत आहे.
12वीला शिकत आहेस. साधारणतः आत्तापर्यंत तू किती स्पर्धांमध्ये सहभाग घेतला आणि तुला किती मेडल मिळालेले आहेत?
मला इथून मागचे स्टेटचे 10-12 मेडल आहेत. आत्तापर्यंत मी हे 8वं नॅशनल आहे आणि इथून मागे मला नॅशनलमध्ये तिसरा चौथाच नंबर मिळत होता. आज पहिल्यांदाच मला नॅशनलला गोल्ड मेडल मिळाले, फर्स्ट नंबर.
ओके, कसं वाटतंय चंद्रपूरमध्ये येऊन हे जे गोल्ड मेडल तुम्ही मिळवलंस आणि याच्यासोबत पकड हे तू गोल्ड मेडल मिळवलं, हे सन्मान चिन्ह तुला मिळालं, हे सगळं मिळाल्यानंतर आता तुला कसं वाटतंय?
खूप आनंद होतो.
तू हे सगळं जे धावते आहेस त्याच्या पाठीमागची तुझी भूमिका, त्याच्या पाठीमागचं तुझं जे परिश्रम घेते आहेस तू, त्याच्या पाठीमागची थोडीशी आम्हाला सांग ना तू की या सगळ्या वार्षिक दर्शकांना.
पहिल्यांदा माझी मोठी बहीण, तिने रनिंग स्टार्ट केली, कारण की घरामध्ये पैसेसुद्धा कमी पडत होते. आम्हाला माहीत होतं की मॅरेथॉन केल्यानंतर ना पैसे मिळतात. माझे वडील गेल्या 15-16 वर्षापासून पॅरालिसिस आहे. त्यांचा खर्च उचलण्यासाठी आम्ही तीही रनिंग करत होतो आणि मॅरेथॉनमधून पैसे कमवत होतो. त्यातूनच आम्हाला माहीत झालं की अशा स्पर्धा असतात. मग आम्ही त्या स्पर्धा पण खेळायला लागलो.
मंडळी, खरं तर स्पर्धेमध्ये मेडल मिळवण्यासाठी धावणाऱ्या अनेक मुली आहेत, अनेक स्पर्धक आहेत, परंतु वडिलांच्या आजारांचा खर्च निघावा म्हणून स्वतःच्या मेहनतीने काय करता येईल, स्वाभिमानाने काय करता येईल याचा आदर्श या तीन बहिणींनी, या तिघी बहिणी रनिंगमध्ये अतिशय नाव कमवलेलं आहे. यांनी महाराष्ट्राच्या विविध स्पर्धांमध्ये यांनी सहभाग घेतला आहे आणि वडिलांच्या औषधोपचाराचा खर्च निघावा म्हणून या प्रोफेशनली ह्या ज्या स्पर्धा होतात अशा स्पर्धामध्ये उतरतात, याच्यातून जो पैसा मिळतो त्यातून या तिघी बहिणी स्वतःच्या वडिलांचा खर्च तर औषधाचा खर्च तर करतातच, पण सोबतच स्वतःच्या घरचा सुद्धा खर्च भागवण्याचा प्रयत्न करतात. घरकुल योजनेतून मिळालेल्या घरामध्ये राहणाऱ्या छोट्याशा मुली छोट्याशा इच्छाशक्तीच्या बळावर काय करू शकतात याचं उदाहरण म्हणजे साक्षी भंडारी आहे. मला साक्षी, मला हे सांग की पुढचं काय तुझं स्वप्न आहे?
मला पुढे ऑलिम्पिकमध्ये आपल्या भारत देशाला मेडल आणून द्यायचं.
आणि पुढे आणखीन तुला आता शैक्षणिक दृष्टिकोनातून तुम्ही काय हे करू शकता, काय व्हायचंय तुला?
मला क्लास 1 अधिकारी व्हायचं.
क्लास 1 अधिकारी व्हायचंय, त्याच्यासाठी काय प्रयत्न चालले तुझे?
त्यासाठी मी एशियनला मेडल आणेल आणि ऑलिम्पिकला मेडल आणले तर मला डायरेक्ट पोस्ट मिळते.
ओके, तुझे प्रशिक्षक कोण आहेत आणि त्यांचं नाव काय, ते काय करतात?
माझे प्रशिक्षक आवारी सर, ते आम्हाला कोचिंग करतात.
आणि आवारी सरांबद्दल आणखी काय सांगशील तू?
त्यांना 2 मुलं आहेत. त्यांचं पण छोटंसंच घर आहे त्यांच्या खेडेगावामध्ये. आमच्या घरापासून त्यांचं एक 4-5 किलोमीटर अंतरावर त्यांचं घर आहे. ते रोज तिथून सकाळ संध्याकाळ आमच्या गावामध्ये येऊन सर्व अनेक मुलांना तिथं कोचिंग करण्यासाठी येतात.
किती लोक आहेत तुमच्यासोबत असे या स्पर्धेमध्ये ज्यांना तुझे जे प्रशिक्षक आहेत, प्रशिक्षक सर आवारी सर किती विद्यार्थ्यांना तुमच्या गावातल्या लोकांना प्रशिक्षण देतात?
जवळपास 50 ते 60 विद्यार्थी आहेत आमच्या ग्राउंडवरती, त्यांना ते कोचिंग करतात.
या 50-60 विद्यार्थ्यांमधून आज तुझ्या गोल्ड मेडल घेऊन गावात जाशील, काय वाटेल?
आनंद होतोय.
मित्रांनो, यश काय असतं आणि ते मिळवल्यानंतर काय होतं, तिच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. खरं तर अतिशय सामान्य परिस्थिती आहे घरची. आई शेतमजुरीला जाते, वडिलांना पॅरालिसिसचा आजार आहे आणि तीन बहिणी आहेत. या तीनही बहिणींना त्यांच्या प्रशिक्षकांनी दत्तक घेतलं आहे आणि या तीनही बहिणी आज या संपूर्ण ज्या राष्ट्र पातळीपासून तर म्हणजे अगदी तालुका पातळीपासून तर राष्ट्रीय पातळीपर्यंत ज्या ज्या स्पर्धा होती, जिथे आपल्याला बक्षीस मिळू शकते, प्राईज मिळू शकतं, जिथे आपल्याला काहीतरी पैसा मिळू शकतो, त्या ठिकाणी धावतात आणि त्या स्पर्धेत सहभाग घेतात, धावतात, जीवाच्या आकांताने धावतात आणि तिथून यश मिळवून आपल्या घरी परत जातात. अर्थातच वडिलांच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि समाधान मिळवण्यासाठी. तिघीही बहिणी आज क्लास 1 ऑफिसर, क्लास 2 ऑफिसर होण्यासाठी धडपडत आहेत आणि त्यांचे प्रशिक्षक आवारी सर हे त्यांना मोफत मार्गदर्शन करत आहेत. मी अशा प्रशिक्षकांनाही तुमच्यासमोर आणू इच्छितो. सर, आवारी सर, माझी इच्छा आहे की तुम्ही एक 10 मिनिटासाठी आमच्या सगळ्या प्रेक्षकांच्या समोर यावं. सर, तुमचं पण अभिनंदन खूप खूप की या अतिशय सामान्य परिस्थितीत असलेल्या या मुलींना तुम्ही दत्तक घेऊन त्यांना गावातल्या या सगळ्या मुलांना तुम्ही शिकवता आहात, आज मार्गदर्शन करतात. आज साक्षींनी मिळवलेलं आहे गोल्ड मेडल, कसं वाटतंय?
खूप मोठा आनंद वाटतोय. ज्या इच्छा बऱ्याच वर्षापूर्वीच्या होत्या त्या तिने पूर्ण केल्यात आणि माझ्या दोन्ही मोठ्या मुलींनी पण गोल्ड मेडल मारलेलं आहे क्रॉस कंट्रीला, चॅम्पियनशिपला आणि आता खूप आनंद होतो आहे.
इथून पुढे तुमचं स्वप्न काय?
इथून पुढं मिशन ऑलिम्पिक. माझे सगळे खेळाडू क्लास 1, क्लास 2च व्हावेत, इतर क्षेत्रात न जावे आणि सगळी गरिबाची मुलं माझ्याकडे यावीत. माझ्या मुलींनी त्यांचं पुढचं पाहावं जॉबला लागल्यावर.
क्या बात आहे. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी मिशन ऑलिम्पिकचं स्वप्न डोळ्याच्या समोर ठेवलेलं आहे आणि त्यांचं हे स्वप्न पूर्ण व्हावं या दृष्टिकोनातून महाराष्ट्राचे वनमंत्री तथा सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा आहेत, यांनी चंद्रपूरमधल्या तालुक्याच्या ठिकाणी 67व्या राष्ट्रीय शालेय क्रीडा मैदानी स्पर्धांचं आयोजन केलं आहे आणि या स्पर्धांच्या माध्यमातून कोहिनूर निघावेत अशी अपेक्षा त्यांनी उद्घाटनपर भाषणामध्ये व्यक्त केलेली होती. तीच आशा आणि तीच अपेक्षा आज साक्षी भंडारीसारख्या या छोट्याशा मुलीच्या माध्यमातून पूर्णत्वाला जाताना आम्हाला सगळ्यांना आनंद होतोय. खरं तर महाराष्ट्राने अनेक पदकं पटकवले आहेत, अनेकांच्या मुलाखती घेता येऊ शकल्या असत्या, परंतु साक्षी भंडारी ही एक अशी मुलगी जी वडिलांच्या आजारपणासाठी स्वतः धावते आहे. ही एकटीच नाही तर हिच्या तिघी बहिणीही धावत आहेत. यांच्या धावण्याला असं यश मिळत राहावं आणि आज मिशन ऑलिम्पिकचं जे स्वप्न नरेंद्र मोदी यांनी बघितलंय तेच मिशन ऑलिम्पिकमध्ये जाऊन मला यश मिळवावं अशी साक्षीची पण अपेक्षा आहे. ही अपेक्षा तिला पूर्णत्वाला जावं याच्यासाठी माता महाकालीच्या चरणी आम्ही नमन करतो, तिला विनंती करतो की माता महाकाली तुला या ठिकाणी भरपूर आशीर्वाद देव आणि इथून पुढे तुझं जे मिशन ऑलिम्पिकचं स्वप्न आहे, तुझ्या प्रशिक्षकांचं जे ऑलिम्पिकचं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्णत्वाला जावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आधुनिक केसरीसाठी श्याम हेडाऊ, चंद्रपूर.